नमस्कार नमस्कार सर्वांना. चला पटापट जॉईन हो आजच्या लाईव्हला. चला चला लवकर. हॅलो, हाय, नमस्कार. हॅलो. तर चला सुरू करूयात आपल्या आजच्या लाईव्हला. बाकीचे कनेक्ट होतीलच हळूहळू, तोपर्यंत सुरू करूयात. तर चला, नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी आहे सौ प्रीती काटकर आणि तुम्ही पाहतात प्रीती कोट्स आणि व्लॉग्स यूट्यूब चॅनल. बघा, आपला लाईव्हचा विषय प्रत्येकालाच माहीत असतो. आपण सार्थ श्रीमद्भगवद्गीता लाईव्ह वाचन हा आपला लाईव्हचा विषय आहे. तर मागच्या लाईव्हमध्ये आपला अध्याय बारावा, त्यातले पहिले पाच श्लोक झाले होते. आजही आपण अध्याय बारावा तिथून जे राहिलेले श्लोक आहेत ते आपण घेणार आहोत. पाच श्लोक झालेले आहेत, तिथून पुढचे श्लोक घेऊयात आपण आता. चला पटापट जॉईन व्हा. चला लवकर. बघा, बारावा अध्याय खूप छोटा आहे. याच्यामध्ये एकूण श्लोक वीस आहेत. श्लोक वीस आहेत, पण प्रत्येक श्लोकाचा जो काही अर्थ आहे तो अर्थ खूप मोठा आहे. एका श्लोकाचं एक पान भरून अर्थ आहे, त्याच्यामुळे आपल्याला वाचायला वेळ लागत आहे किंवा श्लोक घ्यायला वेळ लागत आहे. तर होईल हळूहळू, एक एक घेईल, घेऊयात आपण. तुम्ही पटापट जॉईन करा चला. कारण जसं मी मागच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की बाबा मी मागच्या वेळेस चालू केलं होतं, खूप मेहनत करूनही चांगला रिस्पॉन्स मिळत नव्हता, म्हणून मी लाईव्ह येण्याचं किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ पोस्ट करण्याचं बंद केलं होतं. पण म्हटलं चला ठीक आहे, नवीन वर्षाच्या निमित्ताने आणखीन एकदा पुन्हा स्वतःला वेळ देऊया, आपल्या चॅनलसाठी वेळ देऊया, थोडेफार मेहनत करूयात, म्हणून पुन्हा एकदा जोमाने करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर नक्की सपोर्ट करायला अशी आशा आहे.
तर चला आपण करूयात सुरुवात. हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळेजण? चला व्हिडिओ बघत बघत लाईक शेअर करून घ्या. तर चला सुरुवात करते आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, श्लोक नंबर आपल्या मागच्या वेळेस पाच झाले होते, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. ज्यांना कोणाला बघायचं असेल त्यांनी आपल्या चॅनलला व्हिजिट करा. सार्थ श्रीमद्भगवद्गीता लाईव्ह वाचन या नावाने एक प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टवर तुम्हाला पहिल्या अध्यायापासून, पहिल्या व्हिडिओपासूनचे मागच्या लाईव्हपर्यंतचे जे काही व्हिडिओ आहेत ते सगळे व्हिडिओ मिळून जातील. तर नक्की व्हिजिट करा आणि पाहून घेऊ शकता. चला आपण सुरुवात करूयात आता. श्लोक नंबर सहा. एतु सर्वाणी कर्माणि मयि सन्नस्य मत्परा अनन्येनैव योगेन मा ध्यायंत उपासते. बघा अन्वय, एतु सर्वाणी कर्माणि मयि सन्नस्य मत्परा अनन्येन एव योगेन माम ध्यायंत उपासते. चा भावार्थ, जे माझ्या परायण झालेले भक्त सर्व कर्मे मला अर्पण करून मज सगुण रूप परमेश्वराचे अनन्य ध्यान करीत उपासना करतात. तर भाष्य काय बघू आपण. मनाला जिंकणं अतिशय कठीण आहे, परंतु मनाला भगवंताच्या चरणी अर्पण करणे त्या मानाने सोपे आहे. सोपा मार्ग सोडून अवघड मार्ग स्वीकारण्याची काही आवश्यकता नाही. बघा, प्रत्येकाला माहिती आहे, मन कुणी बघितलेलं नाही, पाहिलेलं नाही, तरी प्रत्येकाला माहिती मनाला जिंकणं फार अवघड आहे. कारण का एखादी वाईट सवय लागली आपल्याला, जसं की आता आपण व्यसनी माणसाचंच घेऊ, जसं की दारू पितोय, कुठलीही व्यसन, आता बरीच व्यसन आहेत, त्या माणसाला म्हणजे मनावर ताबा, ते काय म्हणतो की मी खूप प्रयत्न करतो पण माझ्या मनावर ताबा मिळत नाही. म्हणजे त्याच्या मनावर त्याला कंट्रोल करणं खूप अवघड जातं. त्या मानानं भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत की मनाला भगवंताच्या चरणी अर्पण करणं सोपं आहे. म्हणजे आपल्यातली एखादी वाईट सवय बदलण्यापेक्षाही सोपं आहे भगवंताला मनाला भगवंताच्या चरणी अर्पण करणं. आणि भगवंताच्या चरणी मन एकदा अर्पण झालं की आपल्यातील सर्व दुर्गुण हळूहळू आपोआप कमी होतात. म्हणून सांगितलं की त्यांनी सोपा मार्ग स्वीकारा, म्हणजे अवघड मार्गात जायची गरज नाही, स्वतःला फार बदलत बसण्याची गरज नाही. तर आपलं मन एकदा परमेश्वराच्या चरणी अर्पण केलं की बरोबर आपल्याला चांगल्या वाईट गोष्टींचा अनुभव येतो, चांगल्या वाईट गोष्टी कळायला लागतात, असं त्यांचं सांगणं आहे. तर बघूया आपण पुढं.
प्रत्येकाला कर्म करावं लागतं. एक क्षणभर देखील आपण कर्माशिवाय राहू शकत नाही. मौन पाळलं तर मौन हे देखील एक कर्मच आहे. प्रपंचातील लक्ष काढून आपण मन परमार्थाकडे लावू लागलो तर ती साधना देखील कर्मच आहे. ध्यान हे देखील कर्म आहे. कर्मामुळे कर्तृत्व, अहंकार व फळाची अपेक्षा निर्माण होते. लोक देवाचे ध्यान करीत नाहीत, आपण ध्यान करतो असे त्यांना वाटू लागते. इतरांच्या पेक्षा आपण कोणीतरी श्रेष्ठ आहो असे वाटत असते. बघा, कर्माबद्दल काय सांगितलेलं आहे की आपण कोणतंही आपण निवांत झोपलेलो जरी असलो ना तर ते एक कर्मच असतं. आणि बोलत नसलो म्हणजे मौन जरी पाळलं तर ते सुद्धा एक कर्म असतं. आणि संसारातलं लक्ष काढून परमार्थाकडे लावलं तरी तेही कर्म आहे. ध्यान करणे हे सुद्धा कर्म आहे. पण काय होतं कर्मामुळे म्हणजे आपण एखादं काम करतो, साधी सोपी गोष्ट आहे, नोकरदार वर्ग असतो किंवा जे मजुरी करतात ते सगळे काम करतात, त्यांना फळाची अपेक्षा असते, बरोबर? कारण ते फळासाठी, ते पैशासाठी कष्ट करत असतात, असं त्यांचं आहे. म्हणजे त्यांचं सांगणं आहे की कोणतंही कर्म केलं तर त्यातून फळाची अपेक्षा निर्माण होते. तर काही लोक देवाचं ध्यान करत नाहीत, पण आता म्हणजे देवाचं नामस्मरण करत नाहीत, पण वरवरचं देवाला जाणं असेल किंवा <clears throat> देवाचे जे काही कार्यक्रम असतील त्यात मोठ्या मोठ्या देणग्या देणं असेल, मोठ्या मोठ्याने सहभाग घेणं असेल, ह्या सगळी सगळ्या गोष्टी असतात. पण त्यांच्या मुखात देवाचं नाव कधी नसतं किंवा देवाचं नाम नसतं. तरी देखील त्यांना वाटत असतं की आपण इतरांच्या पेक्षा कोणीतरी मोठा आहोत, असं त्यांची एक बुद्धी झालेली असते, असं श्रीकृष्ण सांगत आहेत. बघा, भक्त कर्म करत असतो, पण तो सर्व कर्मे भगवंताच्या चरणावर अर्पण करत असतो. कर्माचे जे फळ प्राप्त होईल ते देखील भगवंताच्या चरणी अर्पण करतो. ही एकदा सवय लागली की परमार्थाचा मार्ग सोपा होतो. यासाठी परमश्रद्धेची आवश्यकता आहे. सगुण परमेश्वराला भजावे. डोळ्याने पाहण्यासाठी जी शक्ती आहे ती भगवंताची आहे आणि जो जे पाहतो ते सर्व भगवंत रूप आहे हे जाणून प्रारब्ध कर्माप्रमाणे जे असेल ते कर्म करत राहावे. <clears throat> तर बघा, जे काही कर्म आहे ते आपण देवाचंच करतोय ह्या हिशोबाने मनामध्ये ही भावना ठेवून आपण आपलं दैनंदिन कर्म करत राहावं असं श्रीकृष्ण सांगत आहेत. बघा, श्लोक नंबर सात. तेषामहं समृद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित वेशित चेतसाम. अन्वय. तेषाम अहम समृद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवमी न चिरात पार्थ मयी आवेशित चेतसाम. भावार्थ, हे अर्जुना, माझ्या सगुण रूपाच्या ठिकाणी चित्त स्थिर करणाऱ्या भक्तांचा मी मृत्युरूपी संसार सागरातून तत्काळ उद्धार करणारा होतो.
याचं भाष्य बघूयात आपण. निर्गुण स्वरूपाच्या उपासनेपेक्षा सगुणाची उपासना सोपी आहे. सगुण उपासनेसाठी प्रयत्न करावे लागतात. प्रचंड करणे प्रपंच करणे सॉरी प्रपंच करणे जेवढे सोपे आहे तेवढे परमार्थ करणे सोपे नाही. परमार्थासाठी अनेक गोष्टीचे ज्ञान प्राप्त करून घेतले पाहिजे. हे ज्ञान प्राप्त झाले की मग सगुणाची उपासना करता येते. सगुणाची उपासना करून आपल्या मनाप्रमाणे घडले पाहिजे असा विचार करू लागलो की आपण बंधनात सापडतो. ईश्वराच्या इच्छेने सर्व घडते आहे याची जाणीव झाली पाहिजे. जे घडेल ते त्याची कृपा होय हे समजले पाहिजे. सगुण परमेश्वराच्या उपासनेची सवय झाली की ती नाहीशी होत नाही. अशा सगुण रूपाची उपासना केल्यामुळे भगवंत मृत्युरूप संसार सागरातून भक्ताचा उद्धार करतो. यासाठी अनेक भक्त सगुण परमेश्वराची उपासना करतात. बघा, पुरातन काळापासून अनेक उदाहरणे आपणास दिसून येतात. सगुणाची उपासना केल्यामुळे देवाला देवाने भक्ताला सहाय्य केलेले दिसून येते. पशुने देखील भगवंताचा धावा केला तरी देवाने पशुचा उद्धार केला आहे. तर मग मानवाने सगुणाची उपासना केली तर परमेश्वराची प्राप्ती का होणार नाही याचा विचार करावा. सगुण स्वरूपात परमेश्वराची भक्ती करायची आहे. सगुण स्वरूप काय, निर्गुण स्वरूप काय हे मागच्या लाईव्हमध्ये झालेलं आहे, त्याच्यावर आपण बोललेलो आहोत. तर तुम्ही त्या लाईव्हमध्ये तुम्ही बघू शकता सगुण सगुण भक्ती निर्गुण भक्ती म्हणजे काय. तर बघा, एक विनंती आहे, व्हिडिओ बघत बघत लाईक शेअर तर कराच, पण सोबत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलवरची इतर व्हिडिओ सुद्धा नक्की बघून घेऊ शकता. तर बघा, श्लोक नंबर आठ. मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धी निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयम. बघा अन्वय, मयि एव मन आधत्स्व मयि बुद्धिम निवेशय मयि एव निवसिष्यसि अतम ऊर्ध्वं संशयन. याचा भावार्थ बघा, तू माझे ठिकाणी मन स्थिर कर, माझ्याच ठिकाणी बुद्धी स्थापन कर. असे केल्यावर तू माझ्या ठिकाणीच वास करशील म्हणजे मद्रूप होशील, यात काही शंका नाही. भाष्य, देवाच्या सगुण रूपामध्ये मन स्थिर करावे, बुद्धीही त्याच्या चरणकमलांवर स्थिर करावी. माणसाची बुद्धी वाढू लागली की त्याला वाटतं आपण अतिशय हुशार झालो हो, आपल्याला पटते तेच सत्य, आपल्याशिवाय दुसऱ्याला काही कळत नाही असे त्याला वाटू लागते. बुद्धी ही भावनेची गुलाम आहे हे त्याला समजत नाही. भगवंताच्या सगुण रूपामध्ये मन बुद्धी स्थिर करू लागलो की भगवंताशी ऐक्य पावणे सोपे होऊन जाते.
तो जसा विश्वरूप आहे त्याप्रमाणे भक्तही विश्वरूप होऊन जातो. सर्व प्रकारचे द्वैत संपून जाते. मी तू हा भाव राहत नाही. त्यामुळे द्वैत्वाने होणारे दुःख नाहीसे होत जाते व अद्वैतातील आनंद अनुभवास येऊ लागतो. मी आणि जगत वेगळे आहे असे आपण समजतो, त्यामुळे आपण दुःखी राहत असतो. विश्व आणि आपण एक आहोत ही दृढ श्रद्धा निर्माण झाली की आपण सच्चित आनंदरूप बनून जातो. बघा, खूप साध्या आणि सोप्या शब्दात सांगितलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा वेगळा अर्थ समजून सांगण्याची गरज नाही. खूप सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. याच्यापेक्षा सोपी पद्धत तर अजून कुठली नसेल कदाचित. तरीही बघा, माणसाला थोडंफार समजू लागलं, थोडंफार काही गोष्टी कळू लागल्या, तो स्वतःला हुशार समजू लागतो आणि जगाचे सगळे नियम म्हणजे म्हणतात ना, माय लाईफ माय रूल्स वगैरे असं काही भरपूर जणांचं स्टेटस असतं किंवा काही असतात ते तशा पद्धतीनं वागणारे, तर ते मग जगाचा फार काही विचार करत नाहीत. जगाचा म्हणजे असं नाही की प्रत्येकजण मला काय म्हणेल ह्या गोष्टीचा नाही, तर जगामध्ये जे काही चाललंय त्याच्या विरुद्ध वागणं किंवा काळाच्या विरुद्ध वागणं ह्या ज्या काही गोष्टी घडतात, मग ते तसं अतिहुशार लोक समजतात की मी म्हणजे हुशार, माझ्याकडे सगळं काही आहे, सगळ्या गोष्टी मलाच माहितीत, मला सगळं येतं. तर त्याबद्दल थोडंसं बोललेलं आहे. श्लोक नंबर नऊ. अथ चित्तम समाधांतु न शक्नोषि मयि स्थिरम अभ्यास योगेन ततो ममिच्छातु धनंजय. बघा अन्वय, धनंजय अथ मयि चित्त स्थिरम समाधांतु न शक्नोषि ततः अभ्यास योगेन माम इच्छा आप्तुम. भावार्थ, अर्जुना, जर माझ्या ठिकाणी चित्त स्थिर ठेवणं तुला शक्य नसेल तर अभ्यासाच्या योगाने मला प्राप्त करून घेण्याची इच्छा ठेव. भाष्य, भगवंताच्या चरणांवरती चित्त स्थिर ठेवणं एवढं सोपं नाही, कारण आपण तसा प्रयत्नच करत नाही. हा अभ्यास अवघड नाही, परंतु जर आपणास चित्त स्थिर ठेवणं अवघड वाटत असेल तर दुसराही मार्ग आहे. साधकाने अभ्यास करावा. अभ्यासाने जगात काहीही अशक्य नाही. बघा, एखादी गोष्ट मिळवायची असेल तर आपल्याला अभ्यास करावा लागतो. साधी सोपी गोष्ट आहे. परीक्षेत जरी साधं पास व्हायचं असेल तर अभ्यास न करता कोणीच पास होत नाही. कॉपी करून पास होणारे वेगळे, ओळखीवर पास होणारे वेगळे, त्या सगळ्या गोष्टी वेगळ्या. पुढं काय सांगितलंय बघा, अभ्यास करणारी मुलं मुली उत्तीर्ण होतात आणि अभ्यास न करणारी मुले नापास होतात. हे दृश्य आपण हे दृश्य आपणास समाजात दिसून येते. जगात जी माणसे मोठी झाली ती ती अभ्यासाने मोठी झालेली दिसते. परंतु येथे अभ्यास करायचा आहे तो परमार्थाचा. व्यावहारिक अभ्यास वेगळी गोष्ट आहे, परंतु परमार्थाचा अभ्यास हा वेगळा विषय आहे. या अभ्यासात फक्त भगवंताचे चिंतन करायचे असते. प्रत्येक पाऊल सन्मार्गाने टाकत अभ्यास करायचा असतो. हा अभ्यास करताना अनेक प्रकारचा मान अपमान सोसावा लागतो, जसं की संत ज्ञानेश्वरांनी सोसला. आपण ज्ञानेश्वराची माहिती किंवा ज्ञानेश्वराबद्दल प्रत्येकाला माहिती आहे. मान अपमान सोसण्याची आपली तयारी असली पाहिजे. कितीही संकटे आली तरी परमार्थाचा अभ्यास सोडायचा नाही.
अभ्यासाने आपणास परमेश्वराची प्राप्ती करून घ्यायची आहे हे पूर्ण लक्षात ठेवलं पाहिजे. बघा, व्हिडिओ बघत बघत व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटत आहे किंवा हा विषय कसा वाटतो हे कंटेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथून पुढं येणाऱ्या व्हि लाईव्हसाठी किंवा व्हिडिओसाठी तुम्ही तुमचे विषयसुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता की तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ हवा आहे, तर त्याच्यावरती तुम्ही कमेंटमध्ये बोलू शकता. श्लोक नंबर दहा. अभ्यासे पे समर्थेसी मत्कर्म परम भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन्सि सिद्धिमवाप्स्यसि. अन्वय. अभ्यासे अपि असमर्थ असि चेत मत्कर्म परम भव कर्माणि मदर्थम कुर्वण अपि सिद्धिम अवाप्स्यसि. भावार्थ, अभ्यास करण्यासही तू असमर्थ असशील तर सर्वस्वी माझ्याकरिता कर्म करणारा हो. माझ्या उद्देशाने कर्म केलेस तरी तुला मोक्षप्राप्ती होईल. काही लोकांना परमार्थाचा अभ्यास करणं देखील अवघड वाटतं. अनेकांना अभ्यास नको असतो. माहिती आपल्याला, काही हुशार विद्यार्थी अभ्यास करतात, काही ढ विद्यार्थी त्यांना अभ्यास नको वाटतो. मग मधूनच शिक्षण सोडून देणं, अशा बऱ्याच गोष्टी घडतात आपण समाजामध्ये बघतो. मग लवकर पैसा कमवायचा ह्या ह्या ह्याच्यामुळे चुकीच्या मार्गाला लागणं, अशीही मुलं आपण पाहिलेली आहेत. तर बघा, अशा लोकांसाठी काय उपाय आहे? सर्व कर्मे भगवंतासाठी करावे, म्हणजे आपण चुकीच्या मार्गाला जात नाही. आपण जे जे सत्कर्म करतो ते ते ईश्वराच्या प्राप्तीसाठी करतो याची जाणीव ठेवावी. परमेश्वराच्या उद्देशाने सर्व कर्म केली तरी मोक्षप्राप्ती होते. आज लोकांना सवय लागली आहे की सत्ता व संपत्तीसाठी सर्व कर्मे करावी. बरोबर आहे. सत्ता आणि संपत्ती हे ध्येय झाले की माणूस दुराचाराने वागू लागतो. दुराचाराने वागून काही संपत्ती मिळवली तरी त्याचा आनंद घेता येत नाही. त्या दुराचारी कर्माची फळे भोगावी लागतात. दुराचारी माणसाच्या मनात सदैव भीती असते, त्यामुळे तो अशांत असतो. परमेश्वरासाठी कर्म करणारा सदा सदाचारी असतो. तो चांगल्या मार्गाने पैसे मिळवतो, चांगल्या कामासाठी खर्च करतो, मिळेल त्यामध्ये तो सुखासमाधानाने राहतो. त्याला माहीत असते की विश्वात खरी सत्ता भगवंताची आहे, त्यामुळे तो कोणत्याही प्रकारची सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत नाही. तर जो सत्कर्म करणारा सदाचारी व्यक्ती आहे त्याच्याबद्दलही सांगितलेलं आहे आणि जो दुष्कर्म करतो त्याच्याबद्दलही बोललेलं आहे की जे दुष्कृत्य करणारे व्यक्ती आहेत ते सत्ता आणि संपत्तीसाठी सगळ्या गोष्टी करतात. तर इथं फक्त चांगल्या मार्गाने पैसा मिळवला जातो आणि चांगल्या कामासाठी खर्च केला जातो. ज्या काही गोष्टी आहेत त्यात सुखासमाधानाने राहिलं जातं. बघा, आपण शेवटचे दोन श्लोक घेऊयात, अकरा आणि बारा, म्हणजे आपला जो एक ते बाराचा पार्ट आहे तो पूर्ण होईल. राहिलेले श्लोक पुढच्या लाईव्हमध्ये घेऊयात.
बघा श्लोक नंबर अकरा. अथैतदप्य शक्तोऽसि कर्तुमद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान. अन्वय. अथ एतत् अपि कर्तुम अशक्त असि तत मद्योगम आश्रित यतात्मवान सर्व कर्म फलत्यागम कुरु. भावार्थ, जर हे ईश्वरार्थ कर्म करण्यास देखील तू असमर्थ असशील तर माझ्या भक्तियोगाचा आश्रय करून मनोनिग्रहपूर्वक सर्व कर्मांच्या फलाचा त्याग कर. भाष्य. अर्जुना, ईश्वरासाठी कर्म करणे हे जरी तुला अवघड वाटत असेल तर भक्तियोगाचे आचरण कर. जी काही कर्मे तुझ्या हातून घडतील त्या कर्माच्या फळाची अपेक्षा सोडून दे. निसर्गाकडे पाहिलं तर अनेक वेली फुलांची अपेक्षा धरत नाहीत, अनेक झाडे फळांची अपेक्षा धरत नाहीत. तसे पाहिलं तर फळाची अपेक्षा सोडून टाकणं ही सुद्धा सोपी गोष्ट नाही. याचे कारण म्हणजे माणूस आधीच फळाची अपेक्षा धरतो आणि मग कर्म करतो. बरोबर आहे. आपण एखादी अभ्यास करताना सुद्धा एखादा ठराविक मार्क मिळवायचे म्हणून आपण अभ्यास करतो. त्यामुळे कर्म करून फळाच्या फळाच्या अपेक्षा त्यागणे मानवाला कठीण जाते. आपल्या इच्छेप्रमाणे अनेक गोष्टी सदैव घडल्या पाहिजेत असं मानवाला सतत वाटत असतं. त्यासाठी तो विविध प्रकारचे व्रतवैकल्य करतो. सर्व कर्मे भगवंताच्या सत्तेने होतात हे आधी जाणून घेतलं पाहिजे आणि कर्मातून निर्माण होणारे फळ हे भगवंताला प्रेमपूर्वक अर्पण केलं पाहिजे. बघा, ती सवय आपण सदैव ठेवावी. फळ जर भगवंताला अर्पण केलं तर मानवाला अपार शांती लाभते. शेवटचा श्लोक आहे, घेऊयात आणि बास करूयात. श्रेयो हि ज्ञानमभ्यासाज्ञान ध्यानम विशिष्यते. ध्यानाम ध्यानात कर्मफल त्यागस्य छंतिरंतरम. अन्वय हि ज्ञानम अभ्यासात श्रेय ज्ञानात ध्यानम ध्यानात कर्मफल त्याग विशिष्यते. त्यागात अनंतरम शांती. भावार्थ, अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञानाहून ध्यान अधिक श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षा कर्मफल त्याग अधिक चांगला आहे. कर्मफल त्यागाने तत्काळ परमशांती लाभते. बघा भाष्य, परमार्थाचा अभ्यास करणे एक वेळ सोपा आहे, पण त्यातील ज्ञान समजून घेणं अवघड आहे. परमेश्वराचे ज्ञान प्राप्त झाले तरी त्यापेक्षा त्याचे सदैव ध्यान करणे, स्मरण ठेवणे कठीण आहे. भगवंताचे सदैव स्मरण ठेवणे हे अत्यंत महत्वाचे आहे. बघा, भक्ती करणं सोपं आहे, पण सतत कंटिन्यू नामस्मरण करणं खूप अवघड आहे. तर त्या गोष्टी आहेत त्या प्रयत्नानं शक्य होतात, कारण आपल्या मनामध्ये कोणताही नकारात्मक विचार नसला पाहिजे. आपल्या मनामध्ये कोणाची वाईट करण्याची भावना नसली पाहिजे. कोणाचा वाईट विचार आपण करत नसतो तर तेव्हा सतत नामस्मरण आपल्या मनामध्ये येत राहतं.
अनेक माणसे भगवंताचे स्मरण करतात, पण ती पण मी अमुक कर्म करतो आणि मला अमुक फळ प्राप्त झालं पाहिजे असं त्यांना वाटतं. तर कर्माचे फळ हे भगवंताच्या हातात आहे हे जाणलं पाहिजे. माझ्या इच्छेप्रमाणे सर्व घडलं पाहिजे असं आपण म्हणू लागलो की आपण दुःखी होतो. ह्याचे कारण म्हणजे सर्व गोष्टी मनाप्रमाणे घडत नाहीत. प्रत्येक माणसाच्या इच्छेप्रमाणे सर्व गोष्टी जर घडू लागल्या तर जगच राहणार नाही. कारण बघा, प्रत्येकाच्या मनामध्ये, आता माझ्या मनामध्ये माझ्यासाठी चांगला विचार असेल, इतरांसाठी चांगला विचार नसतो. इतरांचं वाईट व्हावं म्हणजे तसा नाहीये माझ्या मनामध्ये कोणाचा वाईट विचार व्हावा, पण एक सर्वसामान्य लोकांचं असतं की आपलं चांगलं व्हावं आणि दुसऱ्याचं वाईट व्हावं असा विचार असतो. जर प्रत्येकाच्या मनाप्रमाणे घडत राहिलं तर हे जगच राहणार नाही. यामुळे फळ देणं हे ईश्वराने आपल्या हातात ठेवलेलं आहे. बघा, भगवान ब्रह्माने ह्या सगळं हे सगळं विश्व निर्माण केलं, पण प्रत्येक कर्माचं फळ द्यायचं ते कार्य त्यांच्या हातामध्ये ठेवलेलं आहे. जे काही कर्म करतो त्याचे फळ ईश्वर देते हे समजून घ्यावं. ते फळ हा भगवंताचा प्रसाद आहे असे समजून भगवंताला अर्पण करून त्याचा स्वीकार करावा. परमार्थातील विचार शांत मनाने एकाग्रतेने समजून घ्यावेत. आपल्याच मनाने कोणत्याही विचाराचा काहीही अर्थ काढू नये. आपण हुशार आहोत अशा अहंकारातही राहू नका, नाहीतर जीवनात दुःख भोगावे लागेल. नम्र भावाने परमार्थातील विचारसूत्रे समजून घ्या आणि नम्र भावाने निष्काम कर्म राहा करत राहा. मिळेल ते भगवंताच्या चरण कमलांवर अर्पण करा. किती छान आणि साध्या सोप्या अर्थ शब्दांमध्ये ही समजून सांगितलेलं आहे. फार वेगळा अर्थ सांगत बसायची गरज नाही याची. आणि मग अशा प्रकारे आपले आजचं संपलेलं आहे. एक श्लोक नंबर बारा काल वाचताना मी म्हटलं होतं एक ते बारा ह्या श्लोकचा एक पार्ट आहे, तर तो आता पुढं आहे श्लोक नंबर तेरा ते वीस. काय तर भगवत प्राप्ती झालेल्या पुरुषाचे लक्षण, म्हणजे ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली अशा असा पुरुष कसा असतो, कसा वागतो, त्याचं वागणं कसं आहे, त्याचं बोलणं कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल त्याच्यामध्ये माहिती आहे. तर आपण उद्या भेटूयात लाईव्हमध्ये साडेसहा ते सातच्या दरम्यान, तर त्या लाईव्हमध्ये आपण ते घेऊयात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोबत आपल्या जवळच्या व्यक्तींसोबत शेअर करा, ज्यांना वेळ मिळत नाही, काही वाचायचं असतं पण त्यांना वेळ मिळत नाही, अशा व्यक्तींसोबत शेअर करा. म्हणजे ते त्यांचं काम करत करत किंवा प्रवास करत करत कोणत्याही गोष्टी करत करत आपला व्हिडिओ लावून ते ऐकू शकतील शकतील. आणि विशेष म्हणजे घरातल्या महिलांनाही शेअर करा, कारण ज्यांना वेळ मिळत नाही म्हणजे संध्याकाळी आपलं काम करत करत सुद्धा आपले व्हिडिओ लावून पाहू शकतील. तर नक्की शेअर करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या व्यक्तींना सबस्क्राईब करायला सांगा.
आणि असेच आपले व्हिडिओ येत राहतील, तर त्यासाठी आपल्या चॅनलच्या बेल आयकॉनवरती जावा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे जेव्हा केव्हा मी लाईव्ह येईल किंवा जेव्हा केव्हा माझे व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझा कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. तर चला आपण भेटूयात आता पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काळजी घ्या. शुभरात्री.